सुन सुनबाई, ए सुनबाई,
काय म्हणता?
नाश्ता झाला का ग?
झालं का तुमचं सकाळ सकाळ सुरू? इथं आम्हालाच खायला भेटलं नाही अजून. शेजारचे पाजारचे लोक बघा, तुमच्यापेक्षा जास्त वेळ असून सुद्धा काम धंदे करायला लागले. तिथलं गोट्यातलं पडलंय तसंच.
अगं मस्त खरं आहे तुझं, पण अगं तुला माहिती आहे ना मला गोळ्या चालू आहेत, बीपीचा त्रास आहे. आपलं नाश्ता देत जा म्हणजे <coughs> लवकर गोळ्या खाता येत जाईल मला.
आता सकाळ सकाळ मी तुमचं बघू का माझं बघू?
अगं माझं आणि तुमचं काय करती, नाश्ता तर सगळ्यांनाच करतो ना आपण.
पहिलं ते उठा, ते गोट्यातलं बघा, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते, मग देते नाश्त्याला.
अगं करायच्या वेळेस मस्त कामं केलेत आम्ही बी, त्याच्याशिवाय एवढं झालंय का? एवढं कष्ट केलं, पोराला शिकवलं, नोकरीला लावलं, त्यामुळेच आज गरजार आहे ना.
ते काय मला सांगू नका, पहिलं जाऊन पहिलं ते गोट्यातलं बघा आणि मगच भेटणार. मी जाते.
अगं पण चक्कर बिक्कर आली, पडलो मी.
तुम्हाला काही धाड नाही भरली, लगेच सांगायला लागले असं होतंय तसं होतंय.
बर बाई, तुझी इच्छा आहे ना, करतो काम,
जावा ते पहिलं गोट्यातलं बघा.
करतो गोठ्यातली कामं. पण तेवढं झालं तरी मला गोळ्या खाऊ दे, त्रास व्हायला लागलाय का आज?
हा जाते मी, बनवते स्वयंपाक बनवते.
ऐकतं का नाही तर काय करते ती बे
अयो
तिथं खोकत्यात का काय? काय चाललंय खोकून? हा
काय नाही, काम चालू आहेत आपली.
भया काम चालू होतं, काय काम करता एवढी आता?
काय गुरांचं शेणकूर बघायचा, खायला टाकायचं, कुट्टी करायची.
हा एवढं नाही काम करायचं, टेम्परवारी करायचं. मी आता चाले वावरात येडा देऊन लिंब काढायच्या, ते पोरीने बकेट नाही नेले काय नाही म्हणून मी म्हणलं, ती म्हणले आणून देता, म्हणलं तुमची तर असली तर द्या एखादी बकेट बिकेट बादली बिदली, लिंब काढायच्या तिला
कॅरेट देऊ का?
द्या कॅरेट का सारा चट काढीन त्याच्यात, मग तिला नाही राहिलं देणं, मग मी तरी काय करू? हा
हे घे, हिच्यात काढ, काय काढायचं तुला, आणि माघारी आणून दे, नाही तर सून बडाबड करीन परत मला.
हा बोलत काय तुम्हाला?
काय सांगायचं आता,
जेवलात का नाही तुम्ही?
कशाचं जेवण आणि कशाचं काय, मरणा मातीची दुखणी पुजल्याच बोकांडी, आणि त्यात ही कामं करायची असली.
हा उतरवायला तसंच असतं, काय बी माणसाचं दुखत.
पण एवढं कष्ट काय करायची गरज आहे तुम्हाला? लोक नोकरीला आहे, एखादा गडी गुडी ठेवू बाबा म्हणायचं, मला होत नाही करायच्या टायमाला किती कष्ट केले तुम्ही. हा मरणाचं हमी दुमीने कष्ट केले ना, आता खुशाल बसायचं दिवस तर तुम्ही अजून रखडता. हा काय रखडायची गरज आहे एवढी? लेका सुनांना म्हणायचं गडी ठेवू, आता मला होत नाही. अजून तुमच्या पोटाला खायला नाही दिलं म्हणल्यावर कष्ट करायचे काय?
अगं मस्त पोराला म्हणलं होतं गडी ठेव, पोरग झालं तयार, पण सून सून दिवळ बाडबाड करती बघ, म्हणती गडी काय करायचं आहे, चार कामं तरी आहेत, एवढ्या गुरांचं होय नका.
हा हा
मग आता काय करायचं?
आताच्या सुनच तशाच अशा ताज्या वड्याच्या गोमाशा येतात त्या, तेच नको स्वतःचा डळा आणि दुसऱ्याचं कष्ट घ्यायचं.
आणि पोराला सांगितलं तर पोरं तिच्या पुढे बोलत नाही. काय काय करावं आपलं, जाकली मुठ लाखाची म्हणायचं आणि गप असायचं.
पण आताच्या कार्ट्या इतक्या अफाट येत, ती पोरं तवाच मांजर होत्यात, बायकोचं बैल होत्यात, त्यांच्या हाताखाली करत्यात मोर मोर. पहिलं नाही राहिलं, पहिलं बायकांनी काम करायचं, नवऱ्याच्या मोर मोर द्यायचं, ना आता तीच देत्यात.
लय केलं बघ पोरांसाठी, पण काय करणार पोरांचं, पोरं म्हातारपणात बापाला.
हा अहो रडू नका, एवढं नाही, शांत राहा, तुमच्या जीवाला जपा, खा. मस्त लेका सोनासाठी सगळ्यांनीच केलंय, तुम्ही लय केलंय, रडू नका शिस्तीत, फक्त पोटाला जपा तुम्ही. तिला म्हणायचं जरी ना ताजं नसलं झालं शिळं पाका कासाना दिवाळीचं उरलेलं कापण्या करायच्या काय का व्हायना वाढ बाया म्हणायचं, पोटाला गाजभर खायचं, एवढं का व्हायना पण खात जा, तांबर पाणी पितो कोरभर भाकर खाऊन, जास्त नाही टेन्शन घ्यायचं, लय नका अवघड मानित जाऊ.
झालं का तुमचं? कुणाला विचारून दिलं ते कॅरेट?
इकडे इकडे काय झालं सुनबाई?
हा, तुम्ही कुणाला विचारून ते कॅरेट दिले त्यांना? आणि त्या बाईला कशाला इथं बसून ठेवलं?
अगं
घरात नुसत्या काड्या टाकती.
असं नाही बोलावा, जुनं माणूस आहे आपलं, शेजारी आहे, ओळख आहे, येती दोन शब्द बोलती, आणि त्यांना मदत लागली तर करायला नको होय.
होय, बसल्यात तिथे ते स्वतः बोलते. अजून जनावरांचं पाणी नाही काढलं, त्या जनावरांना खायला कोण टाकायचं, जायचं तिथं कुठे आणायची करायची, ते नाही जमत तुम्हाला.
अगं झाली कुट्टी करून टाकतो खायला, पण हे बघ सुनबाई, माझं निदान एक काम तरी ऐक. अगं कपडे लय फाटल्यात माझी, फाटकी का असाना पण निदान हे बघ शिवून तरी दे मला तेवढी,
अजून काय?
आणि माझे कपडे ना धुवून बी टाक.
तुमचं सगळं करते पण तुम्ही काहीच करू नका.
आता कपडे कसं माझं मी धुणार ग, धुवायला काय नाही, लोक नावं ठेवते ना आजूबाजूची आपली.
त्यामुळे ना माझे तेवढे कपड्याचं ती बघ.
सगळं बघते मी, पण तुम्ही पहिलं ते काम आवरा. जेवढं जेवढं सांगितलं तेवढं झालं पाहिजे.
चालते. आणि मला आहे ना एक शंभर एक रुपये दे. पोराला सांगितलं होतं, त्यांनी काही ठेवलं नाही, तू तरी दे. दाढी बिडी किती वाढली ग, दाढी करून येतो मी तेवढी.
देते देते, सगळं करतो आम्ही, फक्त आमचं काय ऐकू नका तुम्ही.
अगं ऐकू नका म्हणजे करतोय ना काम बाई, आता मला काय तरा तरा काम होणार आहे का? दमादमानी करतोय मी, तेवढं करशील का माझं?
करा मग करा, देते मी सगळं, सगळं देते. आवरा ते काम लवकर.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, बायको केली दुसरी, तरणा झाला गडी. हे बघ, आपण लग्न करून आलोय तेव्हा माझी पोरं कुत्र्यावानी ह्याव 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 करीत येत्यान, आणि सुनतय ना ती निवळ ज्ञान मुडी कुत्र्यावानी उळण, पण तिला हाड मानायचं, अजिबात माग सरायचं नाही. आता आपण बी त्यांना दाखवून द्यायचं, हम डंगरे खडे तो सुना लेकरांसे बडे.
बरोबर.
हा बिंदास, माझी पारपटी, माझा बंगला आहे, माझा वावर आहे, आणि त्यांनी काय मला हाडे हाड्या करायची कारण आहे. आता तिच्या बोकांडी बसायला सासू आणली बघ. चल बस मागे, आणि गाणी बिनी जरा खांद्यावर हात ठेवून चल. हा त्याला काय लाजायचंय, अजून काय म्हातारा झालोय काय आपण?
बर
आणि तिथं दरवाज्यात गेल्यावर आहे ना नाव घ्यायचं चांगलं माझं बरं का.
बरोबर.
आणि तुझं नाव काय ग?
मंगल.
मंगल. माझा मंगू गे, मंगू दिसाया चिकना, जरी नाकात डोळ्यात हेकना, माझा मंगू दिसाया देखना, जरी नाक नाही गे, जरा समजून घे, गाडी जुनी झाली आता आपली.
का काय
हा झटका आणणारच. माझा मंगू गे.
हे घर आहे का?
हा उतर. जंगल काय नाव म्हणली?
मंगल.
मंगल. हे आपलं घर. हा लवकर याच्यावर कर्ज काढून आपल्याला चार चाकी घेऊन टाकू एक. चाल.
ए माझा मंगू रे मंगू दिसाया चिकना. कस काय वाटलं घर आपलं?
चांगलं आहे घर.
चकाचक आहे का नाही? हा, बिंदास राहायचं इथं. ही बाज ह्याच्यावर बसून मिसरी लावायची उद्या चांगली, काच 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 काच. काय एक गाडग करायचं, त्यात तू बी थुकायचं आणि मी बी थुकणार.
काय चाललंय? कसला कालवा चाललंय?
कालवाय काय
हे काय नाटक लावलंय नवीन?
नाटक रे, लग्न केलंय. बघती काय रागानी, दुसरी बायको केली सासऱ्यानी. हा
लय मस्त केलं. तुला तर कळत नाही का?
आवडली ना तुला? मला वाटलंच होतं तुला आवडणार. <laughs> हा, पाया बिया पड चल.
होय, पाया पडेल माझी चप्पल. तुला तर कळत नाही का? वय बघितलं का?
अगं पण तुम्हीच त्यांना सांभाळत नव्हते ना, म्हणूनच त्यांनी लग्न केलंय.
हा, आता काय माहितीये का तुला, मला नाश्ता करून देता येईना, जेवण देता येईना, माझे कपडे धुता येईना.
होय,
म्हणलं म्हातारपणात आपली काळजी आपणच केली पाहिजे, म्हणून दुसरी बायको करून टाकली.
पण डोक्यात आलं कसं?
हा
तिथनं डायरेक्ट तिथं कसं गेले गोठ्यातलं काम सोडून?
त्याला काय लागतंय? आता आम्ही कमावली म्हणल्यावर आम्हाला ऐकता येत नाही का? ती खालची मका होती का, इकून टाकली, फुकून टाकली दहा हजाराला. त्याच्यात मस्तपैकी लग्न उरकून आलोय आम्ही. येता येता हॉटेलमध्ये जेवलोय.
बरं, आमच्या डोक्याला ताप करून ठेवलाय आता एवढा मोठा.
कुठे कुठे नवरा कुठे तुझा?
हो, जरा बाहेर या.
ए ए
बघा बघा तुमच्या बापाने काय करून ठेवलंय माझ्या डोक्याला ताप.
तात्या
हा
काय
काय म्हणजे, अरे लग्न करून टाकले आम्ही डायरेक्ट.
असं कसं लग्न करताय केलं तुम्ही?
असं कसं म्हणजे? आता तुम्ही आई बाप सांभाळा ना, तुम्ही सोडून दिली आबरू, मग आम्ही कशाला घाबरू? आम्ही बी करून टाकलं लग्न.
मी कोणत्या बाईला कस काय काय म्हणणार? हे कोण काय नातं झालं आमचं नेमकं?
काय नातं झालं म्हणजे? आई आहे तुझी, ए तुझी सासू आहे बाई.
मी मी माझी तर तयार नाही ना, तुमची झाली असेल तयारी, तुमची सेटिंग लावली तुम्ही.
अरे तयारी काय, तुझं लग्न करायचंय का माझं लग्न करायचंय?
बघा बघा म्हातारपणी कसं सुचायला लागलंय हे. पटतंय का तुम्हाला? आणि म्हणते माझं पोरग आल्यावर डीजे लावे डीजे.
या गावात असलं जमणार नाही मला. गावात चार माणसं ओळखी देत, ऑफिसमध्ये बापाने लग्न केलंय, तुम्ही असे रस्त्याने असं झालेत का?
हा मग त्याला काय, अरे जवानी का आलम तो कष्ट करने में निकल जाता है, प्यार का असली मजा तो बुढ़ापे में आता है. <laughs>
शायरी पण करायला लागले तुझं बाप आता.
नाही नाही, रंगच बदलले डायरेक्ट. या ही इथं का चालणार नाही तुमचं, तुमची सोय लावा तिकडं. तुम्हाला असते नात तसले, आम्हाला नाही, आम्ही नाही खपून घेणार असले.
जमणार नाही, सोय तुझी तू लावून दे. वावर आहे ना, वावर वाटणी करून टाक चल.
काय वाटणी, कशी वाटणी करायची?
हो, तुम्ही ते
लेकरं फिकर आहेत का? लेकराची आई काही एखाद्या मग
नाही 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 नाही,
तुम्ही ते घर पण माझ्या नावावर करून दिलं, ते हेच घर का?
हा हेच करते बरोबर, घरीच्या नाव केलंय बर
असं
बघितलं का?
का.
कसं नाव हा नाव करतात.
आलो रोडवर आपण आता.
बघा तुम्हाला राहायचं असेल घरात तर ते धुणं भांडी करतो आणि डेंगळ्या उद्यापासून तू वावरात कामाला जायचं.
तुम्ही निघायचं बघायचं
अ, धक्का कोणाला देतो?
काय म्हातारपणाला हाडका मोडत आहे, काय मोकार वाद घालता तुम्ही?
धक्का कोणाला?
ए, चला, घर माझ्या नावावर केलंय, मी लग्न करून आले,
हाडक
तू कोण बोलणारी?
तुमचा काय संबंध नाही बोलायचा.
तुमचा अर्धा हिस्सा आणि तसले हिस्सा लावणारे कोण आले
तू कोण बोलणारी?
हिस्साच नाही माझा, माझा हिस्साच नाही.
परस्पर तुम्ही?
घर माझ्या नावावर केलंय. लग्न करायच्या आधी मी घर नावावर करून आले. त्यांनी सांगितलं मला एक सून आहे, ती एकदम एकदम हे त्रास देते म्हणे, तिला काही समजत नाही, मुलगा तर माझा काही ऐकतच नाही.
अहो त्रा आम्हाला सांगायचं आमची चूक, आमचे कान धरायला पाहिजे तुम्ही.
अशा माणसं
हे असलं कसलं मग पद्धत बस ऐका, आमचं जर चुकलं असेल ना आम्ही माफी मागतो, पण हे असलं नाही जमायचं आपल्याला.
हे बघा, तुमच्या चुका सांगत बसाय तुम्ही काय बारीक बाळ राहिलेत का? उद्या तुम्हाला पोरं होते. आमचं तसलं आता ती पद्धत गेली, कवर चोळून इंजेक्शन देऊ. एक काम करा आता, उद्या आहे ना तू जरा फ्रेश होऊन ब्युटी पार्लरला जाऊन ये पहिली. हा, उन्हाने काळी पडली असेल.
बघा.
आणि मला एखादी क्रीमान चोळाय तिथून.
मग तुम्ही सगळी बघितलं की पटत का तुम्ही लय गुणगान गाता ना यांचं, हे असं करायचं की वय का?
हो गो. जेव्हा म्या कर म्हणलं लगीन तवा नाही केलं, लहान लहान लेक होते तेव्हा म्हणलं चांगलं होईन, समळीन लहानाची मोर करीन. आणि आता एवढं मोठाली लेकरं झाल्यावर काय आलं बाई?
अगं मला लहानपणी वाटलं यो मला चांगला सांभाळन, बापाला अंतर द्यायचा नाही म्हणून मी लग्न करीत नव्हतो. पण आता काय नवाजला पाहून हागला गहू बासा बासा बासा, म्हणून म्हणलं करून टाकू लग्न आपण.
आणि कुठून भेटलं तुम्हाला या?
नाही बरं केलं बाई.
हा अरे भेटाय काय, एकर नाव केली, घर नाव केली, अजून दोन तयार होत्या, पण म्हणलं नको एकीच बघू आधी.
कुठून?
हा
अगं
फोनला बॅलन्स नसले रे तुम्ही, आणि येतं बरं बॅलन्स आला लगेच तुम्हाला, लगेच टपकलं सगळं.
हा अरे दहा हजाराची मका इकली घरा मागली, फोन मध्ये बॅलन्स टाकला, एक फोन घेतला बारका, आणि मस्त पैकी ना जाऊन करून आलो लग्न आपलं रजिस्टर.
इथं नाही जमायचं, घरी लावून नाव ठेवते.
बरं बरं झालं का बायडे, तर सांभाळ असता सासऱ्याला तर कशाला हे झालं असता उद्या.
आले का तुम्ही? तुमचीच कमी होती, यांनीच तर भरून दिली तेव्हाच तर हे उद्योग करून आले.
बरं झालं. हा.
तिला सांगा आवाज कमी कर जरा, नाही तर दुसरी आणीन बायको अजून एक करून बर का.
आवाज कमी कर.
नाही नाही, हाय हीच पराक्रम बंद करा तुम्ही. काय केलं असलं तर ते कॅन्सल करा.
कॅन्सल होण्याजोगं नाही आता, तुम्हाला सांभाळून घ्यायला लागेल आम्हाला. आणि आता तरी नीट बोला आमच्याशी, नाही तर मग
तात्या मी तुमचं पाय धरतो राव, तुम्ही असं नाही नका ना आम्हाला कोड्यात पाडू एवढं.
काय कोड्यात नका पाडू.
हिचा चुकला असेल तू सॉरी म्हण बाबा यांना, परत नाही म्हणणार करणार हे असं.
आता त्यांनी एवढा मोठा कुटरा केलाय, सॉरी म्हणू?
कुठं कुठं ना केलाय त्यांनी काय ती त्यांना होती नाटकाची त्याची सवय, मग तसं केलं असं.
कुटाना कुटाना म्हणते काय? ए तिला सांग कुटाना म्हणतीये.
आणि नाटक पण नाहीये, दहा वर्षापासून चाललं होतं हे. जेव्हा तुला आणा होता ना तेव्हापासून ही आजीन ते बघायला आलते मला लग्न
बघा.
मग तुम्ही
करायसाठी.
बघा बघा,
त्याच्यासाठी थांबले होते काय?
आणि मग थांबले होते का म्हणजे मला लग्नच करायचं नव्हतं ना तेव्हा पण.
एक मिनिट मी बोलतोय ना.
हा
हा तुला अजून तरी तुझी चूक कळली का नाही? कळली का?
कळली मला चूक.
मग इथून पुढं माझ्याशी नीट वागशील का?
वागन.
मला अंतर देशील का?
नाही देणार,
बापाच्या आणि लेकाच्या मध्ये बोलशील का?
अजिबात नाही.
हा तर तुला म्हणून सांगतो, हे आम्ही नाटक केलं होतं, कळलं का? तुम्हाला वटणीवर आणायसाठी. आणि अजून बी तुमच्या इच्छा असेल ते हे नाटक सत्यात बी उतरू शकतं.
नाही नको तसलं.
बोल, करू का?
अरे भाऊ बापाला जीव लावायचा, तू जातो ड्युटीला, हिचं काय आहे का नाही लक्ष द्यायचं का?
सांगा तुमच्या वडिलांना.
अरे आम्ही पाहतो ना शेजारी काय चाललंय.
नाही नाही, मी मी जबाबदारी घेतो याची.
अरे ती मला नाही नाही तसं बोलली तू गेल्यावर, म्हणून माझ्याच्यानी राहवलंच नाही.
आणि ही माझी लांबचीच बहीण लागती नात्यानी, तिच्यापाशी गेलो.
बहीण बहीण मैत्रीण मैत्रीण.
बहीण नको ना, मैत्रीण म्हणतो.
या माझी लांबचीच मैत्रीण लागते आम्ही खूप.
नाही, बहिणीकडे गेलो, तिला दुखणं सांगितलं, ती म्हणली आपण नाटक करू.
नाही ना, बहीणच म्हणले ना तुम्ही डायरेक्ट.
ही लांबची मैत्रीण माझी, आम्ही एका शाळेत होतो. योगायोगाने ती भेटली, तिला सगळी हकीकत सांगितली. तर ती म्हणली तुझ्या पोराला आणि सुनाला वटणी आणायचं असेल तर असं असं नाटक करू आपण.
काकू तुम्ही केलं ते आम्हाला चांगले डोळे उघडले आमचे.
मामा.
अरे मग तेच तूच लक्ष दिलं असतं, हे करायची गरज नसती.
नाही देतो मी असतो ऑफिसला, तू तरी मनापासून.
बरं आता लग्न केलंय म्हणल्या नाव गाव तरी घ्या की.
ना- लग्न कशाचे?
नाही नाही आता काय ऐकलं तुम्ही?
तुझं आता
नाटक केलं ते
नाटक होतं आमचं, हे लग्न नव्हतं.
बरं झालं बाय, बरं झालं मग.
तात्यात सोड.
आता कुठं एवढ्या
बरं झालं.
आता आलेत ते काढून टाका.
मोठ्या लेकर लग्न.
ही ही बरं नाही दिसायचं.
हा.
आता बाया
आणि तुम्ही आले तर आता यांना जीव खाऊ कर. हा
द्या दे.
जा सोडतो मी, तुम्ही तू जा, त्यांना काहीतरी खायला करा. तात्या असं करा.
सासरे म्हणून पाया पड की.